अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला सकाळपासून सुरुवात झाली असून कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांनी सकाळीच कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख येथील मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी चैताली काळे यांनी देखील मतदान केलं आहे.
हे आपण प्रत्येकाने मतदान करावं अशा प्रकारची विनंती आजच्या दिवशी करेल. मतदान हा आपला अधिकार आहे, त्याच्यामुळं सगळ्यांनी लवकरात लवकर मतदानाच्या केंद्रापर्यंत जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावावा एवढी सर्वांना विनंती करेल, आवाहन करेल.
काय या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे चर्चेत राहिले, कोणते मुद्दे घेऊन जनतेपर्यंत तुम्ही पोहोचणार?
शहराचा विचार केला तर पाण्याचा, रस्त्यांचा प्रश्न आहे, ग्रामीण भागातील पण शेतकऱ्यांचे मूलभूत जे प्रश्न आहे ते, आणि भविष्यात आपल्याला काय करायचं आहे, आपलं विजन काय आहे, हे लोकांपर्यंत घेऊन गेलं.